भावांची काहीची लग्न झालेली नाही, सरकारी आस्थापनेत नोकरी लागली म्हणून सगळे भले आम्ही दिवाळी साजरी करणार नाही, तुम्ही इथं आलात तर चालेल, नाहीतर आम्ही तुमचं घर हुडकत हुडकत येऊ. पण हे आमचा शब्द आहे आणि आम्ही तो पूर्ण करू. जय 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 भवानी. जय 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 भवानी. रोजगार आमच्या हक्काचा. रोजगार आमच्या हक्काचा. रोजगार आम्ही मिळवणारच. मिळवणार, मिळवणार. जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हम सब हम सब हम सब हम सब धन्यवाद.
एक है. एक है. एक है. एक है.
मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
अरे नौकरी है तो, नौकरी है तो.
नहीं, नौकरी नहीं तो बकरी.
आंदोलन में हूँ, बाद में आंदोलन में हूँ, बाद में कॉल करता हूँ. बोलता हूँ.
हम सब एक है. हम सब एक है. अरे हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. एकनाथ आमचे मामा, एकनाथ मामा, आमचे मामा, एकनाथ मामा, ताईचे मामा, एकनाथ मामा, दादाचे मामा, एकनाथ मामा, आमचे मामा, एकनाथ मामा, तुमचे मामा, एकनाथ मामा, ठाण्याचे मामा, एकनाथ मामा, महाराष्ट्राचे मामा, एकनाथ मामा, आमचे मामा, एकनाथ मामा, तुमचे मामा, एकनाथ मामा. हम सब एक है. हम सब एक है, हम सब एक है. हल्ला बोल भाई, हल्ला बोल.
हल्ला बोल,
हल्ला बोल. बोल मेरे बहना.
हल्ला बोल.
अरे बोल मेरे भैया.
हल्ला बोल.
विधानसभा पे सरकार के
हल्ला बोल. हल्ला.
सरकार के ऊपर हल्ला बोल भाई, हल्ला बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल.
हम सब
एक है, एक है.
क्या समझता नहीं?
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद.
इन्कलाब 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 हम सब कायमस्वरूपी रोजगार.
जिंदाबाद. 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 एक है.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मानधनात दुप्पट वाढ. मानधनात दुप्पट वाढ. महायुती सरकार दिलेला शब्द,
पाळलाच पाहिजे.
दिलेला शब्द, दिलेला शब्द, दिलेला शब्द, दिलेला शब्द,
पाळलाच पाहिजे. पाळलाच पाहिजे. पाळलाच पाहिजे. पाळलाच पाहिजे.
दिलेला शब्द, दिलेला शब्द, दिलेला शब्द,
पाळलाच पाहिजे. पाळलाच पाहिजे. पाळलाच पाहिजे.
हम सब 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 इन्कलाब इन्कलाब छत्रपती शिवाजी महाराज वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुले यांचा, महात्मा फुलेंचा, गाडगे बाबांचा, गाडगे बाबांचा, तुकाराम बाबाचा,
एक है. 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 जिंदाबाद. जिंदाबाद. की जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
हरिभाऊ राठोड साहेबांचा, हरिभाऊ राठोड साहेबांचा.
विजय असो. विजय असो. घ्या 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 घ्या.
त्या लाडक्या भावाला आणि लाडक्या बहिणीला या दिवशी हे रस्त्यावर उतरतील, त्या दिवशी महाराष्ट्रात सुद्धा नेपाळ झाल्याशिवाय राहणार.
वेळ आलेली आहे आणि आता का तुमची भूमिका काय असणार आहे?
आज आमच्यासाठी ही दिवाळी काळी दिवाळी बनून आलेली आहे. आज आमचे सगळे हे युवा प्रशिक्षणार्थी मागच्या वर्षी सुशिक्षित बेरोजगार होते, आता प्रशिक्षित बेरोजगार झालेले आहेत. मग आम्ही दिवाळी कशी साजरी करायची? एवढी मोठी महागाई आहे. राज्यामधला शेतकरी आज अतिवृष्टीनं बेजार आहे, संकटात आहे आणि त्या शेतकऱ्याची सगळी ही लेकरं, गोरगरिबाची लेकरं, गरजवंताची लेकरं आणि हे सगळे गरजवंत एकनाथ मामाच्या दारात येऊन आपला आर्त टाहो फोडत आहे आणि आम्हाला रोजगार द्या. तुम्हाला 5 वर्षाची सत्ता आम्ही दिली आणि तुम्ही आम्हाला 11 महिन्याचं प्रमाणपत्र देऊन पुन्हा आम्हाला बेरोजगार.
नक्कीच जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हलणार नाही असा निर्णय आणि इशारा.
का रोजगार नाही भेटल्यावर मामा करायचं आहे का आपल्याला?
नाही, त्यांना
बोंबाबोंब सुरू करायची. कारण आता संयम बाळगू तर आता गजानन खंदारे
आवाज येईल का? माझा आवाज येईल का? मला तरी वाटतं माझ्या कॉन्फिडन्स वरून मला माईकची गरज पडणार नाही. सगळ्यांनी मी जे काय सांगतोय ते शांत चित्तानं ऐका. मी एक 5 मिनिटात या पूर्ण योजनेचा सारांश तुम्हाला मी सांगतो, बरोबर? मित्रांनो, सर्वप्रथम माझे बंधू आणि माझ्या बहिणी यांना माझा सप्रेम नमस्कार. माझं नाव गजानन प्रकाश खंदारे. माझा तालुका मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणाहून मी कायमस्वरूपी रोजगार मागण्यासाठी माझ्या लाडक्या मामाच्या गावाला आलेलो आहे. ही पहिली गोष्ट क्लिअर करून घ्या. झाली? ओके. पहिला बाईट चालू आहे, बाईट चालू आहे. एक मिनिट हा.
लगेच आपल्या दोन तीन ग्रुपला टाकलं आणि माणसं राहिली म्हणलं जाय जालना. हाव ना, इथं घ्या.
थांबा.
नमस्कार. आज आपण पाहतोय की खूप मोठ्या संख्येमध्ये जवळपास बघू शकता तुम्ही 4 ते 5 हजार प्रशिक्षणार्थी इथे जमलेले आहेत आणि हे प्रशिक्षणार्थी त्यांचा स्वतःचा कायमचा रोजगार मिळवण्यासाठी इथे जमलेत. तर मित्रांनो, आपण एक पाहू शकता की जर पाहायला गेलं तर आपले सर्वांचे लाडके मामा एकनाथ शिंदे मामा यांनी आपल्याला कायमस्वरूपी रोजगार द्यावा ह्या उद्देशाने एक योजना आणली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला शॉर्टकटमध्ये जर म्हणलं गेलं तर लाडका भाऊ. आणि ह्या लाडका भाऊ व लाडक्या बहिणी ह्या योजनेमुळं खूप छान प्रकारे असं जर हे केलं, या योजनेमुळं भरपूर सुशिक्षित बेरोजगार हे शासकीय आस्थापनेमध्ये ज्यांनी एक गव्हर्नमेंटचा लोगो लावला महाराष्ट्र शासनाचा, आणि ज्या माझ्यासारख्या काही अनेक प्रशिक्षणार्थींच्या म्हणजे जवळपास सगळ्या प्रशिक्षणार्थींची आशा होती की बाबा आपल्याला याच्यातून एक कायमचा रोजगार मिळेल. म्हणजे आई वडिलांची पण एक अपेक्षा होती की एवढे मोठे लोक शिकलेत, त्या लोकांना शिकलेल्या आपल्या मुलांना कुठंतरी शासकीय आस्थापनेमध्ये नोकरी मिळावी. आणि ह्या योजनेमार्फत एकनाथ शिंदे मामांनी आपल्याला एक छान प्रकारे समजा गव्हर्नमेंटमध्ये रुजू होण्याचा एक हे दिला, चान्स दिला. आणि हा चान्स येत्या काळामध्ये आपल्याकडून निघून गेलेला आहे. आणि हा निघून गेलेला कार्यकाळ आपल्याला जर वाढवायचा असेल किंवा याची जर आपल्याला पूर्णपणे रोजगाराची संधी मिळवायची असेल तर ठाणे येथे आपण सर्वांनी यायला पाहिजे होतं. आणि ही दिवाळी जी आहे, ही दिवाळी जर आपण घरी बसून बी साजरी करू शकलो असतो, पण घरी बसून आपण दरवर्षी साजरी करतोच ना, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही आहे. दरवर्षी आपण दिवाळी घरी बसून साजरी करतो, पण तीच दिवाळी आपण जर इथं येऊन साजरी केली असती एक प्रकारे. आता मी पाहू शकता का जसं आपले आदरणीय तुकाराम बाबाजी असतील, लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब असतील, अनुपजी चव्हाण असतील, प्रकाशदादा साबळे असतील, ह्या सगळ्या नेतृत्वाने एकजूट दाखवली. ही एकजूट त्यांनी आपल्यासाठी दाखवली, म्हणजे सगळ्यांनी एक एक पाऊल एकत्र वापस येऊन सगळ्यांनी पुन्हा एकजूट केली. आणि या एकजुटी मार्फत पुन्हा आपल्याला पूर्ण प्रशिक्षणार्थींना एकत्र येऊन आपल्याला कायमचा लढा लढायचा आहे. आणि हा कायमचा लढा आपल्याला आज रोजी आपण एकनाथ मामाच्या घरासमोर, म्हणजे एकनाथ मामाच्या दारामध्ये, ठाणं म्हटल्याच्या नंतर पूर्णपणे हा एकनाथ मामाचा दार आला आणि या दारामध्ये आपण हे उपोषणाला बसलेलो आहोत. तर माझ्या प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्हाला हा आंदोलन काय एक दिवसाचं नाही, हा आंदोलन बेमुदत आहे. तरी मी सर्व प्रशिक्षणार्थी, महाराष्ट्रातील सर्व माझ्या जिवलग प्रशिक्षणार्थींना एक साथ घालतोय की आज संध्याकाळी सर्वांनी बसावं, म्हणजे उद्या तुम्ही इथपर्यंत येऊ शकाल व आम्ही जे इथं आलोत ही दिवाळी आपल्या लेकरा बाळासोबत, आम्हाला पण लेकरं बाळ आहेत, तुम्हाला जसे लेकरं बाळ आहेत, कोणाचे लग्न झाले असतील, कोणाचे झाले नसतील, पण सर्व प्रशिक्षणार्थींनी इथं जर आलो तर येणारी प्रत्येक याच्यानंतरची येणारी दिवाळी प्रत्येक ही आपली गोड असेल. आणि जर ही दिवाळी आपली गोड येणार नसेल तर आपण महाराष्ट्र शासनाची दिवाळी पण गोड होऊ देणार नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण की येत्या काळामध्ये लवकरच दिवाळीच्या नंतर आचारसंहिता लागणार आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत अशा भरपूर निवडणुका आहेत. आणि या निवडणुकामध्ये जर त्यांनी आपली दिवाळी काळी करायची ठरवलेली आहे शिंदे साहेबांनी, तर आपण पण त्यांची दिवाळी काळी ठरवू. मित्रांनो, आपल्याला रोजगार संपलेला आहे आणि हा रोजगार जर परत मिळवायचा असेल तर आपल्याला ठाणे संविधान चौक टेंभी नाका येथे सर्वांनी हजर राहायचं आहे. धन्यवाद.
सर, आपण कुठून? सर, आपला परिचय.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो आपला 6 महिन्याचा पूर्णपणे कालावधी आपल्याला शासनाने दिला होता, परंतु विविध प्रकारच्या शासकीय आस्थापनामध्ये हा प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण त्या मुद्दा क्रमांक शासन निर्णय 4.5 नुसार आपल्याला असंच सांगण्यात आलं की हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर आम्ही हे जे प्रशिक्षणार्थी आहेत हे यांच्या कायम सेवेमध्ये गरज भासली की आम्ही कायमस्वरूपी या रोजगारामध्ये या आस्थापनेमध्ये आम्ही ठेवणार आहोत. परंतु सरकारने या ठिकाणची दिशाभूल करून आपल्याला विविध प्रकारे मागण्या आपण आंदोलन केल्यानंतर आपले विविध प्रकारचे नेतृत्व आदरणीय यवतमाळ जिल्ह्याचे माजी लोकसभा सदस्य हरिभाऊ राठोड असतील, त्यानंतर आमचे लोकप्रतिनिधी आपले युवा नेतृत्व करणारे बालाजी पाटील चाकूरकर असतील, हरिभक्त पारायण आपले तुकाराम बाबा असतील, नंतर अनुपदादा साबळे, प्रकाशदादा चव्हाण असतील, यांना आपल्याला विविध प्रकारच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्याला या रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याकरिता विविध प्रकारचं आंदोलन या ठिकाणी केली. 5 महिन्याची मुदतवाढ झाल्यानंतर आपला हा पूर्ण 11 महिने 6 + 8 11 महिन्याचा कालावधी प्रशिक्षण कालावधी या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे आणि त्या 15 दिवसांआधी पुढे 30 नोव्हेंबरला या ठिकाणी प्रशिक्षण कालावधी या ठिकाणी संपणार आणि संपल्यामुळं हा प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार होणार अशी वेळ येऊ नये म्हणून आम्ही या ठाणे संविधान चौकामध्ये विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले एक संविधानिक मौलिक अधिकार आहे, बोलण्याचा, राहण्याचा, वागण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलनस्थळी झालो. या दखल घेत असताना शासनाला विनंती करेल की प्रशासनामार्फत तुम्ही अभिप्राय मागून घ्या. आमचा अभिप्राय मागून घेतल्यानंतर या ठिकाणी विविध प्रकारच्या अटी शर्तीनुसार जे शासकीय नियमात बसेल या ठिकाणचा रोजगार आम्हाला कायमस्वरूपी रोजगार या दिशेने देण्यात यावा.
सर, तुम्ही म्हणता का 1,34,000 आमचे प्रशिक्षणार्थी आहे, इथं पाहिलं संख्या तर 2,500 ते 3,000च्या जवळपास आहे. बाकीचे घरी बसलेल्यांना साठी
निश्चित निश्चित शोकांतिका आहे. निश्चित जे प्रशिक्षणार्थी घरी बसले त्यांना माझं आव्हान आहे की या आपल्या कायमस्वरूपी रोजगाराकरता आपण या ठिकाणी संध्याकाळी तात्काळ या ठिकाणी आपल्याला गाडीत बसून या मामाच्या गावी या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे आणि आल्यानंतर आपला कायमस्वरूपी प्रश्नाचा लढा हा प्रश्न या मोठ्या संख्येने आपल्याला दिसून आणि या ठिकाणी आपलं फलित झाल्याशिवाय राहणार नाही मी अशी ग्वाही देतो.
म्हणजे संख्याबळ वाढली म्हणजे मामा आपला मुद्दा मनावर घेणार.
संघटनेच्या वतीने. निश्चित निश्चित निश्चित, बिलकुल, याचं दुमत काहीच नाही. ज्या वेळेस आपले संख्याबळ वाढेल, ते घरी बसणाऱ्या प्रशिक्षणाला माझं आव्हान आहे, अरे घरी बसून कमेंट कमेंट खेळण्यापेक्षा आणि लाईव्ह बघण्यापेक्षा तुम्ही इथं या, आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करा आणि त्या
म्हणजे संख्याबळ राहिली असती तर आज GR निघाला असता.
निश्चितपणे या ठिकाणी संख्याबळ मोठ्या प्रमाणात दिसते. शासन या ठिकाणी निश्चितपणे आपली दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि दिवाळी या ठिकाणी आनंदात गेली पाहिजे, हा आनंदोत्सव या ठिकाणी व्यवस्थित सुरू झाला पाहिजे. आणि संपुष्टात गेल्यानंतर या ठिकाणी मला असं वाटतं की हप्त्याभरामध्ये आपल्याला एक स्थानिक स्वराज्य संस्था असेल या ठिकाणी एक निवडणुकीचं
आतापर्यंत आपली दखल न घेण्याचं कारण म्हणजे आपली संख्याबळ कमी असल्यामुळे आपली दखल घेण्यात आली नाही.
हो याची दखल न घेण्याचं कारण म्हणजे आपली या ठिकाणची संख्याबळ आणि संख्याबळ करण्यासाठी आपण एकजुटीनं असलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा गट न न ठेवता पुरुष महिला समान हा भेदभाव संपूर्ण वेगळा ठेवून या ठिकाणी आपलं कुठल्या जिल्ह्यात आणि तालुक्यात त्याचा गट मला पडता कामा नये. आणि शिक्षक प्रशिक्षक सहाय्यक संघटनेच्या वतीने असं व्यक्त करतो की घरी बसणारे तात्काळ आपल्या ठाण्याच्या दिशेने रवाना व्हा आणि या ठिकाणी शासन निश्चितपणे आपली दखल घेतल्याशिवाय.
धन्यवाद.
पुरावा आहे की मी सोयाबीन होतं ते 740 रुपये. मी सांगतोय 2012. ती बेरोजगारी कशी वाढली मी सांगतो. नंतर काय झालं, सरकार बदललं, त्यांनी आश्वासनं दिली आम्ही कायमस्वरूपी तुम्हाला दर कमी भाव देऊ. दिला का नाही. आज जर सोयाबीनचा दर पाहिला तर आपला 2025 साल चालू आहे आणि हा सोयाबीनचा दर हा फक्त 4000च्या आत. सांगा, हा डिफरन्स कोणी भरून काढायचा? या काळात काय झालं, नोकर भरती झाली. नोकर भरती झाल्यामुळे सगळा आपल्यासारखा तरुण वर्ग काय झाला?